तुम्ही फुकट आमच्या घराण्याची बदनामी करताय. छत्रपती घराण्याच्या आधी 350 वर्षापासूनचं आमचं घराणं आहे. छत्रपती घराण्याच्या आधी 300 वर्ष रायगड आमच्याकडे होता आणि तुम्ही आता उगाच चुकीचा इतिहास दाखवून आमच्या घराण्याची बदनामी करताय, असं वक्तव्य केलंय शिर्के घराण्याचे वंशज आत्ताचे दीपक raje shirke यांनी. त्यांनी नेमकं काय म्हटलंय, छावा चित्रपटामध्ये ज्या पद्धतीनं ganoji shirke यांची भूमिका दाखवली गेली त्याचा आणि इतिहासातल्या संदर्भांचा काहीही संबंध नाही. पूर्णपणे चुकीचा इतिहास दाखवला गेलाय. शिवाजी सावंत यांनी ज्यावेळेला छावा कादंबरी लिहिली होती त्यावेळेला आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला होता. त्या संपर्कामध्ये त्यांनी असं सांगितलं सुद्धा होतं की ही फक्त कादंबरी आहे, त्यामुळं तुम्ही इथं कुठल्याही पद्धतीचा वेगळा अर्थ काढू नये, ती कादंबरी एका वेगळ्या विचारानं लिहिलेली आहे वगैरे असं त्यांनी काही प्रतिक्रिया दिली होती. परंतु ते आता सध्या हयात नसल्यामुळं आम्हाला फार काही या संदर्भात बोलता येत नाहीये. पण तुम्ही जो इतिहास दाखवला जातोय तो इतिहास दाखवण्याआधी किमान त्या वंशजांशी बोलायचं तरी होतं, अशा पद्धतीचं वक्तव्य एक पत्रकार परिषद घेत दीपक raje shirke यांनी आपली मतं मांडण्याचं काम केलेलं आहे. त्यांचं नेमकं मत काय आहे, तर छत्रपती घराण्याचे आणि आमचे संबंध पहिल्यापासून चांगले आहेत. संभाजीराजांच्या निधनानंतर सुद्धा आजपर्यंत जवळपास 13-14 पिढ्या गेल्या, वंशावळ आमची गेली की ज्यांच्याशी छत्रपती घराणं असू द्यात किंवा raje shirke घराणे असू द्यात यांचे संबंध चांगले आहेत. इतकंच काय तर संभाजीराजे निघून गेल्यानंतर सुद्धा संभाजीराजेंच्या चिरंजीवांना राजे शिर्केंनी आपली मुलगी दिली होती, अशा पद्धतीचं सुद्धा वक्तव्य त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये केलं. इतकंच काय तर उतेकरांनी सुद्धा हा चित्रपट बनवत असताना किमान आमच्याशी संपर्क साधायचा होता, इतिहासाची पडताळणी करायची होती, अशी विनाकारण आमच्या घराण्याची बदनामी करण्याचा त्यांना कुठल्याही पद्धतीचा हक्क नाही किंवा ते चुकीच्या पद्धतीने बदनामी करतायत अशा पद्धतीने त्यांनी सांगण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. एकंदर ते असं सांगतायत की ganoji shirke यांनी कुठल्याही पद्धतीनं संभाजीराजेंना फसवलं नव्हतं, ते चुकीचा इतिहास दाखवला जातोय किंबहुना चुकीच्या पद्धतीने लोकांपर्यंत मांडला जातोय. आता या सगळ्या संदर्भात सांगायचं झालं तर त्यांचं असं आणखीन मत येत होतं की छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेला छत्रपती झाले, छत्रपती घराणं ज्यावेळेला निर्माण झालं त्याच्या 350 वर्ष आधीपासून हे raje shirke घराणं होतं, यांच्याकडे सत्ता होती, यांच्याकडे राज्य होतं. इतकंच काय तर रायगड सुद्धा यांच्याकडे होता आणि त्यानंतर छत्रपती घराणं झाल्यानंतर नंतरच्या काळामध्ये शिवाजी महाराज, शंभूराजे यांचं राज्य वगैरे येत गेलं. मग खरंच इतिहास चुकीच्या पद्धतीने दाखवला गेला असं तुम्हाला वाटतंय का?
हे जे की आता राजे शिर्के घराण्यातील दीपक raje shirke मतं मांडतायत, याबद्दल तुमची मतं नेमकी काय आहेत? गणोजी शिर्केंचे ते वंशज आहेत हे तर त्यांनी किमान मान्य केलेलं आहे. मग गणोजी शिर्के यांची जी काही भूमिका चित्रपटात दाखवली आहे ती वास्तववादी वाटते तुम्हाला की ती चुकीची वाटते, की वंशज सांगतायत ते चुकीचं आहे? या सगळ्या संदर्भात तुमची काय काय मतं आहेत, प्रतिक्रिया आहेत, कमेंट करून कळवायला विसरू नका. बाकी असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही देत राहू. चॅनलवर प्रेम करायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. Thank you.